नमस्कार शेतकरी मित्रांनो रॉयल बैराजे चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे आज आपण बघणार आहोत सतरा जून वार मंगळवारो इचे टोमॅटो बाजारभाव मित्रांनो जर कोणी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या कोल्हापूर आवक एकशे चोवीस किमान दर दोनशे कमाल दर चारशे सर्वसाधारण दर तीनशे रुपये कॅरेट खेड चाकण आवक तीनशे आठ किमान दर तीनशे कमाल दर पाचशे सर्वसाधारण दर चारशे रुपये कॅरेट पुणे आवक बावीसशे तेवीस किमान दर दोनशे कमाल दर चारशे साठ सर्वसाधारण दर तीनशे तीस रुपये कॅरेट पुणे मोशी अहोक चारशे पंचावन्न किमान दर दोनशे कि कमाल दर तीनशे सर्वसाधारण दर दोनशे पन्नास रुपये कॅरेट नागपूर आहोक सहाशे किमान दर चारशे कमाल दर पाचशे साठ सर्वसाधारण दर पाचशे पंचवीस रुपये कॅरेट पनवेल आऊक सातशे पंचावन्न किमान दर सहाशे कमाल दर आठशे सर्वसाधारण दर सातशे रुपये कॅरेट मुंबई आऊक पंधराशे पंचावन्न किमान दर तीनशे वीस कमाल दर चारशे ऐंशी सर्वसाधारण दर चारशे रुपये कॅरेट सोलापूर आऊक तीनशे सत्तेचाळीस किमान दर चाळीस कमाल दर चारशे सर्वसाधारण दर दोनशे रुपये कॅरेट धन्यवाद